चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी दीड वाजेच्या सुमारास शिरपूर शहर पोलीस ठाण्यात शहरातील करवंद रस्त्यावर शकुंतला लॉन समोर टेम्पो उलटल्याने झालेल्या अपघातात खंडेराव महाराज यात्रेसाठी जाणाऱ्या बलकुवे येथील शेहेचाळीस वर्षीय महिलेचा मृत्यू झाल्याप्रकरणी अज्ञात टेम्पो चालकांविरुद्ध गुन्हा नोंद करण्यात आला. या अपघातात वंदना अशोक पाटील वय शेहेचाळीस राहणार बलकुवे तालुका शिरपूर असे मयत महिलेचे नाव आहे. या प्रकरणी मयत महिलेचा पुतण्या प्रदीप अशोक पाटील राहणार बलकुवे यांनी शहर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे. दाखल तक्रारीनुसार तक्रारदाराची काकू वंदना अशोक पाटील ही गावातील इतर महिलांसोबत शिरपूर येथे सुरू असलेल्या खंडेराव महाराज यात्रेसाठी तेवीस फेब्रुवारी रोजी अज्ञात क्रमांकाच्या टेम्पो गाडीने जात होत्या. दरम्यान तीन वाजेच्या सुमारास शिरपूर शहरातील करवंद रस्त्यावरील शकुंतला लॉनजवळ टेम्पोवरील चालकाचे अचानक नियंत्रण सुटल्याने रस्त्यावर उलटला आणि त्यात सविता कैलास पाटील व वंदना अशोक पाटील जखमी झालेत. त्यात सविता पाटील यांच्या डाव्या हाताला तर वंदना अशोक पाटील यांच्या डोक्याला, डाव्या खांद्याला व कमरेला मार लागल्याने दोघा महिलांना शहरातील उपजिल्हा रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले असता डॉक्टर रवींद्र पावरा यांनी तपासणी करून वंदना पाटील यांना मृत घोषित केलंय आणि सविता पाटील यांच्यावर उपचार सुरू आहेत. मयत महिला व जखमी महिला नात्याने सासू सुना आहेत. संशयित टेम्पो चालकाने अपघातानंतर खबर न देता टेम्पो घेऊन पसार झाल्याने वंदना अशोक पाटील हिच्या मरणास व सविता कैलास पाटील यांच्या दुखापतीस कारणीभूत असल्याची तक्रार दाखल केली. पुढील तपास police head constable Chetan Sonawane करीत आहेत.
चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, सोबत शेअर करायला विसरू नका.